माजी आमदार बबनदादा शिंदे यांच्या आरोग्यासाठी मोडनिंब येथील यमाई मंदिरात महाआरती संपन्न. मोडनिंब माढा तालुक्याचे माजी आमदार हे सध्या उपचारासाठी अमेरिकेत गेले असून माजी आमदार दादांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी व दादांनी आजारातून लवकरात लवकर बरे व्हावे म्हणून मोडनिंब येथील यमाई देवी मंदिर ट्रस्टच्या वतीने यमाई देवीच्या महाआरतीचं आयोजन करण्यात आलं आहे. या महाआरतीसाठी यमाई देवी मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. संध्याकाळी ही महाआरती करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने दादाप्रेमींची उपस्थिती होती. या महाआरती दरम्यान दादांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी व दादांनी आजारातून लवकरात लवकर बरे व्हावे असे साकडे यमाई देवीला घालण्यात आले. यावेळी यमाई देवी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष शहाजीभाऊ पाटील, महेश तात्या पाटणे, राजाभाऊ राऊत, राजाभाऊ पाटणे, कैलासदादा तोडकरी, डॉक्टर संतोष दळवी, शुभम पाटणे व ग्रामपंचायत सदस्य व दादाप्रेमी उपस्थित होते.